धागा स्वामी नामाचा धागा स्वामी.
निशंक हो, निर्भय हो मना रे. निशंक हो, निर्भय हो मना रे. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काही.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविणा काळ नाने त्याला, आज्ञेविणा काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, उगाची भीतोसी भय हे पळू दे. जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जय.
दत्तात्रयाची देवाची बँक तुम्ही ऐका. नाम मुद्दल ठेवा, मुद्दल कारणी लावा. नाम मुद्दल ठेवा, देह कारणी लावा. तदविद्येचे मर्म तुम्ही ओळखा. माझ्या दत्तात्रयाची देवाची बँक तुम्ही ऐका. माझ्या दत्तात्रयाची देवाची बँक तुम्ही ऐका.
मंदिरात येता स्वामी विसरलो मला मी. दिगंबर अवधूत दत्त स्वामीमय सारे रूप. दिगंबर अवधूत दत्त स्वामीमय सारे रूप. सावलीत तुझी आता, सावलीत तुझी आता पाहतो तुला मी. सावलीत तुझी आता पाहतो तुला मी, पाहतो तुला मी. मंदिरात येता स्वामी विसरलो मला मी.
आवाजे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर.
अवघे गरजे पंढरपूर,
चालला
नामाचा गजर चालला, नामाचा गजर,
चालला चालला
नामाचा गजर.
काळघोष कानी येती,
काळघोष कानी येती,
कानी ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची
ध्यानी विठ्ठलाची मूर्ती,
पांडुरंगी नामले हो, पांडुरंगी नामले हो, चंद्रभागाची
पांडुरंगी चंद्रभागाती
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला
विठ्ठल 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 विठ्ठल.
केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. कौन कहता है भगवान आते नहीं, कौन कहता है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं. कौन कहता है भगवान आते नहीं, कौन कहता है भगवान आते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं.
देवा प्रसाद हा मज द्यावा, प्रसाद मज मज द्यावा स्वामी, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा स्वामी, सहवास तुझाची घडावा स्वामी, प्रसाद हा मज द्यावा स्वामी, प्रसाद हा मज द्यावा. निशिदिनी प्रभूचे नाम स्मरावे, निशिदिनी स्वामीचे नाम स्मरावे, विसर तुझा न पडावा स्वामी, विसर तुझा न पडावा स्वामी, प्रसाद हा मज द्यावा स्वामी, प्रसाद हा मज.
तुकाराम माऊली तुकाराम माऊली तुकाराम माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.
आणि गंगा नदी का पवित्र मानली जाते? तर ही गंगा नदी आहे ना, गंगोत्रीला उगम पावते आणि तिचं उगमाचं जे स्त्रोत आहे, तिचा उगमचा जो जिथून उगम होतो, तर मोठा तो गंगोत्रीचा जो ग्लेशियर आहे तर तिथून तिचा उगम होतो. आता ग्लेशियर म्हणजे काय की फक्त बर्फ नाही, फक्त भिजलेला बर्फ नाही, हा पाण्याचा प्युअरेस्ट फॉर्म आहे. आणि ती फक्त एकटी त्या हिमालयात उगम पाहून संपूर्ण भारत, मोस्ट ऑफ the उत्तरेकडे तर मोस्ट ऑफ भागामध्ये, आणि उत्तरेकडच्या प्रत्येक प्रत्येक जो लहानांपासून मोठा माणूस आहे ह्या सगळ्या लोकांना गंगेचं गंगेबद्दल प्रचंड आस्था आहे, प्रचंड प्रेम आहे आणि खूपच ते गंगेला ते मानतात. गंगाजी म्हणूनच त्याचा उल्लेख होतो गंगा नदीचा. ही गंगा नदी त्या ग्लेशियरमधून येते. ग्लेशियर म्हणजे प्युअरेस्ट फॉर्म ऑफ वॉटर, पाण्याचे बर्फ, पाणी आणि त्याची वाफ, असे तीन प्रकार आपल्याला माहिती आहेत. आणि हा चौथा जो प्रकार आहे हा ग्लेशियर, जिथे त्या तो प्युअरेस्ट फॉर्म आहे. आणि ही गंगा नदी हिमालयातून येते आणि ह्या हिमालयामध्ये तुम्हाला गिरनारची माहिती सांगताना मी सांगितलं होतं, गिरनारमध्ये अठरा भाग अठरा भाग औषधी वनस्पती आहेत आणि याच्याही प्रचंड संख्येने औषधी वनस्पती हिमालयामध्ये. महाकुंभ फक्त आंघोळीसाठी आहे का? सगळ्या लोकांचा असा प्रचंड गैरसमज आहे की महाकुंभाला गेलो, डुबकी मारली की माझं फत्ते झाली. आणि बरीच लोक म्हणजे बरीच लोक, आम्ही त्या तीन दिवस महाकुंभाला होतो, प्रयागराजला तीन दिवस होतो आणि तेवढाच पाच दहा लाखाचा क्राऊड अयोध्येला होता, पाच दहा लाखाचा क्राऊड या काशीला होता, या सगळ्या जणांचा. आणि विशेषतः जी जवळपासची जी शहरे आहेत, दिल्ली किंवा आजकाल मुंबईवरनं सुद्धा लोक फक्त तिथे जातात, डुबकी घेतात, डुबकी झाली का लगेच परतीच्या प्रवासाला निघतात. तर ही शरीराची शुद्धी नाही, ही आत्म्याची शुद्धी आहे. आणि हा महाकुंभचा जो क्षण आहे ना, तो आत्मिक उन्नतीसाठी आहे. आणि याच्यासाठी आत्मिक उन्नती कोणासाठी होते? जे सावध आहेत त्यांच्यासाठी. महाकुंभला गेल्यानंतर, त्या डुबकीमध्ये स्नान केल्यानंतर तुम्हाला सगळ्याचा लाभ होणार आहे, पण तो लाभ होणार जो आहे तो तुम्हाला तुमच्या पुण्यकर्मानुसारच होणार आहे. म्हणजे तुम्ही महाकुंभामध्ये डुबकी मारली आणि संपूर्ण आयुष्य चेंज झालं असं होत नाही. आयुष्य नक्की चेंज होईल, त्यांचंच आयुष्य चेंज होईल, त्यांनाच तो त्याचा लाभ होईल, ज्यांना ही आत्मिक उन जी जागृती ज्याला म्हणतात ती होते. आणि त्याच्यासाठी महाकुंभाला जायचं होतं, त्याच्यासाठी महाकुंभाला जायचं आहे. महाकुंभाची स्टोरी कदाचित तुम्हाला माहिती असेल, कदाचित नसेल. समुद्र मंथन जेव्हा झालं, त्या समुद्र मंथनातून जी चौदा रत्न निघाली, तर त्यातला पहिल्यांदा निघालं ते विष निघालं. विष निघाल्यानंतर त्या सगळ्यांचा गैरसमज झाला या समुद्रमंथनात कोण कोण होतं? देव होते, दानव होते, यक्ष होते, गंधर्व होते, ज्या ज्या काही जाती किंवा प्रवृत्ती असेल ती सगळी सगळ्या विभूती तिथे होत्या. माणसांसकट, कदाचित माणसं सुद्धा असतील त्यावेळेला. तर त्याच्यातून पहिल्यांदा विष निघाला आणि विष कोणीच घ्यायला कबूल नाही. सगळ्यांना अपेक्षा होती की चौदा रत्न निघणार आहेत त्या समुद्रमंथनातून. विष निघाल्यानंतर सगळे मागे झाले आणि हे विष धारण करायचं काम फक्त एकटा भगवान शंकराने केलं. त्यांनी ते विष पचवलं, आपल्या गळ्यामध्ये ते साठवून ठेवलं आणि त्याला कोणाचाही उपसर्ग कोणी किंवा कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली. त्याच्यानंतर चौदा रत्न निघाली, अगदी लक्ष्मी सकट सगळी रत्न निघाली आणि सगळ्यात शेवटी जे आलं ते अमृत आलं. आता हे अमृत आल्यानंतर अ, देवानी त्याची अ, देवानी त्याचं जे हे होतं त्याचं आपल्याकडे घेऊन ठेवलं आणि ते कोणाबरोबर शेअर करायला कबूल नाही. तर याच्यासाठी प्रचंड चढाओढ झाली आणि हे देवांच्याकडे होतं. तर हे अमृत घेण्यासाठी राक्षस या सगळ्या लोकांनाच ते पाहिजे होतं. राक्षसांपैकी राहू आणि केतू यांनी देवाचं रूप घेतलं आणि ते देवांच्या गटामध्ये सामील झाले आणि त्यांनी चोरून त्या अमृताचा प्राशन केलं. आणि नुसतंच प्राशन नाही केलं तर अमृताचा जो कुंभ होता त्या राहू केतूंनी आपल्या ताब्यात घेतला आणि ते ताब्यात घेतल्यानंतर त्यांना तो काय परत देवांना द्यायचा नव्हता, त्यांना तो राक्षसांनाच द्यायचा होता. ते देईनात आणि ते देईनात म्हणून त्यांच्याकडनं तो अमृताचा कुंभ काढून घ्यायचं जे काम होतं ना, तर ते काम कोणाला जमत नव्हतं. सगळ्यांनी हात टेकले. ते त्यांच्याकडचा जो अमृताचा कुंभ परत घेण्याचं काम जे होतं हे किन्नरांनी केलं आणि म्हणून ते किन्नर आखाडा जो आहे तो त्या प्रत्येक कुंभाच्या वेळेला, महाकुंभाच्या वेळी सुरुवातीला ते येत नाही. सुरुवातीला हे बाकी सगळे आखाडे आलेले असतात, किन्नर थोडेसे उशिरा येतात. उशिरा जरी आले तरी ते शेवटपर्यंत थांबतात आणि जेव्हा संपूर्ण समाप्ती होते, समापन होतं, त्याच्यानंतरच मग त्यांचा आखाडा तिथून हलतो. कुंभ मी जसं म्हटलं की फक्त डुबकी नाही आहे, हा आस्थेचा प्रचंड मोठा महासागर होता. तर हा असा महाकुंभचा लाभ होता आणि हा याच्या मला सगळ्यात प्रभावी करणारी जी गोष्ट होती या महाकुंभाची, तर ती होती ती त्या महाकुंभामध्ये महाकुंभमध्ये असणारी एनर्जी. ती तुम्हाला फील करते, तुम्हाला जाणवते. म्हणजे आम्ही विमानाने गेलो दिल्लीला, तिथून रेल्वेने गेलो आणि तिथून आम्हाला थोडंसं चालावं लागलं. तीन दिवस आम्ही तिथे होतो. दुसऱ्या दिवशी त्या सगळ्या आखाड्यांमध्ये आम्ही फिरत होतो. पहिल्या दिवशी त्रिवेणी संगमाला गेलो आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तो शाही स्नान होता.
पण त्या जे भाविक आहेत ह्या आस्थेचा प्रचंड प्रचंड मोठा असा महासागर होतो आणि तो तुम्हाला खूप प्रभावी करतो, तो तुम्हाला जाणवतो. ती जी एनर्जी म्हणतात, ती जी ताकद म्हणतात, ती जी शक्ती म्हणतात, याच्यासाठी कुंभला जायचं असतं आणि ती तुम्हाला जाणवतेच जाणवते. तुम्ही काही साधना करा, काही करू नका, नुसतेच जरी त्या कुंभला जे जे कोणी गेलेले असेल तर त्या सगळ्यांना ही एनर्जी जी आहे ना, फक्त त्याच्यात काय म्हणजे माझ्याकडनं सूचना एवढेच आहेत की हे जे क्षण असतात हे अमृताचे क्षण, मी ह्या अमृताचे बिंदू काही बिंदू पाच ठिकाणी पडले म्हणून अशा पाच ठिकाणी तो कुंभचा होतो. म्हणजे उज्जैनला होतो, प्रयागराजला होतो, नाशिकला होतो आणि हरिद्वारला होतो. या चार ठिकाणी त्या अमृत कुंभामधले अमृताचे बिंदू पडले. तर हा तुम्ही अमृताचा कुंभ तुमच्याबरोबर तुम्ही घरी घेऊन आलेले आहात आणि जे गेलेले नव्हते त्यांना सुद्धा आपण हा प्रसाद देतोय, वाटतोय. तर ते करत असताना हा जो क्षण आहे हा किंवा हा आत्ताचा जो मोमेंट आहे हा तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा.